नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. हां, काय बोलतो तू? काय भिकाऱ्यासारखं तुम्ही राहता? तुमचे कुठं राहता तुम्ही? कुठून आहात तुम्ही? कधी तुमच्या अंगावर साडी नीट नसते, कधी तुम्हाला बोलायला येत नाही नीट. अंगावर साडी नसली व्यवस्थित, राहणीमान व्यवस्थित नसली तर ते भिकारी झाले का? असं काय आहे का? अरे बाबा, पहिल्यापासून माझी अशी राहणीमानच अशी आहे. मी पहिल्यापासून साधीच राहते. बघितलंय का तू माझा एकतरी व्हिडिओ असं? आणि का मेकअप केला, नटलं खटलं तरच ती बाई का? असं आहे का? माझ्यासारख्या साध्या बाया बघितल्या नाहीत तू अजून? मला नाही आवड कधी नटायची खटायची आवड नाही आहे. आणि कधी पण आपण कोणाला काय बोलतो ना, त्याच्याबद्दल ना विचार करून बोलायचं. आणि मला ते कोणाची कमेंट अशी समोर आणून, त्यांची आयडी पुढं आणून असं मला आवडत नाही, कोणाचं नाव बदनाम करायला. जे आहे ते मी असं व्हिडिओमध्ये सिंपल सहज बोलून निघणार. कोणाचा अपमान करायला मला आवडत नाही. माझा स्वभावच नाही आहे तसं कोणाचा अपमान करणं. घरचे आपण बाहेरचे एक लेडीजचा आपण तिला मान सन्मान मानाने बोलू शकत नाही. तुम्ही घरात पण असंच वागता का? घरच्या लेडीजला पण असंच बोलता का तुम्ही? थोडासा विचार करून बोलत जायचं. आणि एखाद्याची परिस्थिती नाजूक असली म्हणून काय फरक पडतो? कष्टानेच पुढे येतो जेतो. प्रत्येक प्रत्येक व्यक्ती कष्टानेच पुढे येते. आणि कष्टाबद्दलच बोललो आणि कामाबद्दलच व्हिडिओ टाकले तर त्यात कोणती मोठी बात आहे? तुला वेगवेगळे व्हिडिओ बघायचे आहेत ना, वेगवेगळे कितीतरी लेडीज वेगवेगळे व्हिडिओ बनवतात. म्हणतान तसे जसे तुम्हाला हवेत ना असे व्हिडिओ बनवले जातात. एक एक लेडीज असे व्हिडिओ बनवतात, पण मला नाही त्याची सवय. माझे साधे ना साधेच व्हिडिओ असते. तर तो हे बोलला ना, माझ्या कपड्यांबद्दल बोलला ना की तुला साड्या नेसायला नाही का, अंगावर कपडा नाही तुझ्या नीट, ह्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवला, बाकी काय नाही. आणि तुला शिवी पण देऊ वाटत नाही मला, त्या शिव्या पण जास्त द्यायला येत नाही. तुला वाईट बोलू वाटत नाही. त्यासाठी ना कधी भानाने बोलायचं. चार पैसे आपल्याकडे असले ना तर उठमत नाही करायचं, त्याची इज्जत करूनच बोलायचं. पैसा आहे तो कधी येईन आणि कधी जाईन माहीत पण पडणार नाही. ते लक्ष्मी कधी येते आणि कधी जाते ना, येऊन बघते, थांबून बघते की ह्याचा आपल्या माझ्या घरी असं म्हणजे मान सन्मान होईल की नाही. आणि तो गरीब आणि श्रीमंत ह्याच्यावरून बाता करतो, माझ्याकडे किती आहे आणि तुझ्याकडे काहीच नाही. अरे बाबा, तू कष्टाने कमवलं आहे, तुझ्या कष्टाचं आहे ते, तू दुसऱ्याला कशाला बोलून दाखवतो? कधी पण बाईच्या जातीला मान देऊन बोलत जा, मग ती घरची असो नाही तर बाहेरची असो. मूर्खासारखं काही पण नाही बोलत जावं.